थांबतोय आणि संध्याकाळी नागपूर विभाग करून मग केवळ मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील, जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.
सर, हिंदीमध्ये ब्रीफ करा एवढं एक एक मिनिट, हिंदीमध्ये ब्रीफ करा.
कार्यकर्त्यांची इच्छा आहे की कार्यकर्त्यांची इच्छा आहे की स्वबळावर निवडणूक लढवावी म्हणून.
नाही, अशी कार्यकर्त्यांची इच्छा नेहमीच असते, परंतु त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय करायचा असतो. केवळ सगळ्यांना निवड निवडणूक लढता यावी एवढ्यापुरतं आपल्याला अशा प्रकारचा निर्णय घेता येत नाही. त्यामुळे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे, जिथे नाही आहे तिथे समोरासमोर लढू.
तमिळनाडूमध्ये प्रियांक खरगेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले की आर एस एसवर बंदी घाला म्हणून.
कर्नाटकचे हे जे प्रियांक खरगे आहेत हे प्रसिद्धीकरता असल्या गोष्टी करत असतात, त्यांना काही स्टँडिंग नाही, वडिलांच्या भरोश्यावर राजकारण करणारे ते आहेत. त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो, यापूर्वी अनेक वेळा संघावर बंदी घालण्याचा प्रयत्न आला, नव्हे तर बंदी घातली. ज्या इंदिराजींनी संघावर बंदी घातली त्यांना सत्तेहून पायउतार व्हावं लागलं. त्यामुळे संघ एक सांस्कृतिक शक्ती आहे, एक देशभक्त अशा प्रकारचं संघटन आहे, राष्ट्रीय विचाराने प्रेरित मूल्याधिष्ठित अशा प्रकारच्या मानव निर्मितीचं कार्य संघ करतं. मला असं वाटतं की हे प्रसिद्धीकरता जे काही अशा प्रकारचे पत्र वगैरे देतात याच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही.
अमरावती भागात साहेब, मागच्या निवडणुकीमध्ये चौदा हजार पेक्षा जास्त बोगस मतदान झालेलं आहे.
सर, सकाळी संजय राऊत
लिपिक, चपरासी, इव्हन स्कूल बस चालक सुद्धा यांना सुद्धा मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले.
कशात कशात कुठल्या
माग- माग- मागच्या यामध्ये शेखर भोये यांनी हायकोर्टात याचिका टाकली.
नाही, एक अशा प्रकारची तक्रार ही आमच्याकडे आलेली आहे आणि आमच्या लोकांनीही ती तक्रार त्या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे दिली आहे. यावेळेस आम्ही पूर्णपणे लक्ष ठेवून आहोत की अशा प्रकारे कुठल्याही परिस्थितीत असे खोटे मतं नोंदवून कोणाला त्या ठिकाणी निवडणूक लढता येऊ नये.
एकनाथ एकनाथ शिंदे
सर सकाळी संजय राऊत म्हणाले होते की अ, काँग्रेसला सोबत घेण्याची राज ठाकरेंची राज ठाकरेंची इच्छा आहे.
कोण आहे ते? ते कोण आहेत?
खासदार.
सर एक.
Sir, sir.